Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Cop. कॉपचा मराठीत अर्थ पोलीस अधिकारी, पोलीस, कैद, किंमत, मोल, पकडणे, चोरणे किंवा शिक्षा भोगवणे होत आहे. कॉपला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, A team of cops rescued the boys from captivity. दुसरा वाक्य आहे, In childhood we used to play cops and thieves. तिसरा वाक्य आहे, If I caught you cheating again, you will be in trouble. चौथा वाक्य आहे, He pulled out a badge and said he was a cop.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.